ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जीर्ण वृक्षांची विल्हेवाट लावून नवीन वृक्षारोपण करा, निपाणी आडके प्लॉट भागातील नागरिकांची मागणी. निपाणीतील आडके प्लॉट भागातील रस्त्याच्या दुतर्फा असणारी जीर्ण वृक्ष वाढत्या वाऱ्याच्या वेगाने उन्मळून पडू लागली आहेत. नगरपालिकेने लक्ष देऊन जीर्ण वृक्षांची विल्हेवाट लावून त्या ठिकाणी नवीन वृक्षारोपण करावं, अशी मागणी नागरिकातून होत आहे.
निपाणी शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे वाहनांची संख्या देखील वाढत चालली आहे. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांची व वाहनधारकांचीही दिवसभर वर्दळ सुरू असते. जानेवारी महिन्याच्या उत्तरार्धातील वाढत्या वाऱ्यामुळे आडके प्लॉट या विभागातील रस्त्याच्या दुतर्फा असणारी जीर्ण वृक्ष उन्मळून पडू लागली आहेत. या ठिकाणी असणाऱ्या जुनाट नारळाच्या झाडांच्याही फांद्या तुटून आत्ता पडतात की मग पडतात अशा परिस्थितीत आहेत. अनेक वृक्षांच्या फांद्या तुटून रस्त्यावर पडत आहेत. वाढत्या वाऱ्याच्या वेगाने 2 दिवसापूर्वी परिसरात एक मोठे वृक्ष उन्मळून रस्त्यावर पडले. वृक्ष पडण्यापूर्वी अवघ्या काही सेकंद अगोदर येथून छोट्या मुलांना शाळेसाठी ने आण करणारी रिक्षा पास झाली होती. सुदैवाने यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र परिसरातील नागरिकांनी अशा वृक्षांकडे नगरपालिकेने लक्ष देऊन जीर्ण वृक्षांची विल्हेवाट लावून त्या ठिकाणी नवीन वृक्षारोपण करावे अशी मागणी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.